नमस्कार, मी रिद्धी वन्ने, एबी नाईनच्या टॉप नाईन न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज Sharad Pawar गटाचे प्रचारगीत लॉन्च, त्यासोबतच जाहीरनामा देखील प्रकाशित होणार. Sharad Pawar आंच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडणार. Mumbai, Thane, रायगडमध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा. सत्तावीस ते अठ्ठावीस एप्रिलला या दिवसात उष्णतेच्या जास्त झळा बसण्याची शक्यता. ठाकरे गटातील मशाल गीतामधील जय भवानी शब्दावरती आज निवडणूक आयोग निर्णय घेणार.
रक्षा खडसे आणि स्मिता वाघ उमेदवारी अर्ज भरणार. उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत जोरदार शक्तीप्रदर्शन करणार.
छत्रपती संभाजीनगरमधील मद्याचा मुद्दा पुन्हा गाजणार. महायुतीचे उमेदवार संदीप यांच्या प्रतिज्ञापत्रात बदल, पत्नीचा व्यवसाय शेती आणि मद्य विक्रीचे परवाने असल्याचे नमूद. अभिनेत्री तमन्ना भाटियाला maharashtra सायबर सेल्सकडून समन्स, एकोणतीस एप्रिलला हजर राहण्याचे आदेश. प्रीतमताईंची काळजी करू नका, त्यांना नाशिकमधून उभी करते, बीडमधील सभेत पंकजा मुंडेंचं सूचक वक्तव्य. जिओची रेकॉर्डब्रेक कामगिरी, चिनी कंपनीला मागे टाकलं, जिओ बनली जगातली सर्वात मोठी मोबाईल ऑपरेटर कंपनी.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिरूर लोकसभेत छगन भुजबळांना माझ्याविरुद्ध उमेदवारी देणार होते, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे शिरूरचे उमेदवार अमोल कोल्हेंचा गौप्यस्फोट. कोल्हेंच्या विधानाने चर्चांना उधाण.
अशाच ठळक घडामोडींसाठी पाहत रहा ABnine Marathi News, नजर प्रत्येक घडामोडीवर.